मस्त चिंब, ह्याला आमच्या इकडे गावाकडे चिंब म्हणतात, तर इकडे बाहेर भागात माहेरी आमच्या ह्याला श्रावण घेवडा म्हणतात. खूप छान लागतो हा चवीला. असा कोवळा श्रावण घेवडा तोडून त्याची भाजी भाजून खूप छान होते ती, भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. खूप सुंदर ही घेवड्याची भाजी होते. याला श्रावण घेवडासुद्धा म्हणतात. तर मी याची भाजी तुम्हाला करून दाखवते, खूप सुंदर होते. हे बारीक बारीक कोवळे असतात त्याची मोडून भाजी भाजून करतात आणि जे मोठे आहेत त्याचे दाणे काढून त्यातले दाणे छोटे छोटे काढून त्याची आमटीसुद्धा छान होते. म्हणजे काय म्हणतात तुमच्या इकडे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप सुंदर ही चिंबांची भाजी होते. नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रावण घेवड्याची भाजी कशी करायची ते दाखवत आहे. या श्रावण घेवड्याला सांगली साईडला चिंब म्हणतात किंवा कोल्हापूर साईडला श्रावण घेवडा म्हणतात, पुण्या साईडला नुसता घेवडा म्हणतात. तर अशा पद्धतीने ह्याला नावे आहेत. आपल्याकडे या भाजीला काय नाव आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ह्या भाजीसाठी साहित्य लागते ते अर्धा बाऊल मी कांदा घेतलेला आहे, 2 चमचे मोठे लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर छोटी वाटी घेतली आहे, 1 चमचा मीठ घेतले, चवीनुसार आपण घेऊ शकता. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे चिरून बारीक, हळद 1 चमचा, जिरे मोहरी 1-1 चमचा, छोटा चमचे घेतलेत ते मी, आणि गरजेपुरते पाणी लागणार आहे. तर आपण कसे करूया श्रावण घेवडा ते पाहू. श्रावण घेवडा करण्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडं तेल घालत आहे. 1 चमचा तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये हा श्रावण घेवडा मी भाजायला घालत आहे. घेवडा भाजून झालेला आहे. आता भाजी करण्यासाठी मी परत तो काढून घेते एका प्लेटमध्ये. त्याच पॅनमध्ये मी आता थोडं तेल घालत आहे, 1 चमचाभर तेल घालत आहे. तेल तापलेले आहे. आता मी ही मोहरी घेतली ती फोडणीसाठी घालत आहे. त्याच्यानंतर हे जिरे घालत आहे, ते तडतडायला लागलेत. आता मी कांदा घालून घेत आहे. कांदा भाजत आलेला आहे. आता टोमॅटो घालत आहे मी त्याच्यात. टोमॅटो भाजून झालेला आहे गुलाबी कलरवर. आता त्याच्यामध्ये मी लाल तिखट म्हणजे चटणी, कांदा लसूण मसाला जो मी घरी तयार करते हा मसाला मी वापरते, 2 चमचे मोठे.
हे घातल्यानंतर ही थोडीशी हळद घालते, हे चवीपुरतं मीठ मी त्यात घालते, ते पूर्ण हलवून घेते आणि त्याच्यामध्ये हे श्रावण घेवडा भाजलेला घालत आहे. श्रावण घेवडा मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता पाणी सोडत आहे. त्याच्यानंतर मी याच्यावर झाकून ठेवत आहे एक 10 मिनिटासाठी, कारण आपल्याला श्रावण घेवडा भाजलेला आहे चांगला, त्यामुळे ते 10 मिनिटात शिजतंय. तर मी आता त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आपली भाजी झाली का बघू. खूप सुंदर झालेलं आहे, वास छान येत आहे. श्रावण घेवडा तयार झालेला आपला. हे आपण भाजी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो. त्याच्यामध्ये आता मी ही कोथिंबीर घालत आहे. आता मी सर्व करण्यासाठी काढत आहे. माझा तर श्रावण घेवडा तयार झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर.